आपण सेकंड म्हणजे ट्वेंटी नाईन पॉईंट टू या ठिकाणी स्टार्ट करणार आहे, त्यामुळे पटपट जॉईन व्हा. स्कॉलरशिपसाठी व्हिडिओ बघतोय आपण, दोन मिनिटं वेट करूया आपण. स्क्रीन क्लिअर आहे का? मगाशी थोडा स्क्रीनला प्रॉब्लेम आणि माईक घातला नसल्यामुळे आवाज आला होता, येत नव्हता. ठीक आहे, चला Exercise twenty nine point two या ठिकाणी आपण स्टार्ट करत आहोत. क्वेश्चन काय दिलंय बघा या ठिकाणी. फर्स्ट क्वेश्चन बघतोय आपण. A is equals to M दिलेला आहे, B is equals to M minus four दिलेला आहे, C is equals to M plus two दिलेला आहे आणि आपल्याला काढायचं काय आहे बघा या ठिकाणी, तर four A plus three B minus seven C is equals to how much हे या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. ओके, म्हणजेच एकंदरीत काय करायचंय आपल्याला, तर एम ची जी व्हॅल्यू आहे ती या ठिकाणी आपल्याला काय करायची आहे, फाइंड आउट करायची आहे. ती कशी, कारण A is equals to M आहे, B is equals to M minus four आहे आणि C is equals to M plus two आहे आणि या व्हॅल्यू आपण यामध्ये सबस्टिट्यूट करणार आहे. आता four four into bracket A, A ची व्हॅल्यू किती आहे बघा M plus three into bracket B ची व्हॅल्यू काय आहे आपली M minus four minus seven into bracket C ची व्हॅल्यू काय आहे आपली, तर M plus C is equals to किती, हे काढतोय आपण आता. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण फर्स्ट काय करणार आहे, जे ब्रॅकेट मल्टिप्लिकेशन्स आहेत ते करून घेणार आहे. म्हणजेच फोर इंटू एम म्हणजेच काय झाले, फोर एम झाले, plus three into M three M minus three four जा twelve minus seven into M seven M minus plus minus आणि बिगेस्ट नंबरचा साईन असतं. ऍक्च्युली इथं सी च्या ऐवजी एम प्लस टू आहे, त्यामुळे इथं किती आले बघा, सेवन टू जा फोर्टीन म्हणजे मायनस फोर्टीन आले, बरोबर. आता इथं बघा four M plus three M म्हणजेच किती झाले आपले, तर सेवन एम झाले आणि इथं ऑलरेडी मायनस सेवन एम आहेत. इथं बघा मायनस ट्वेल्व आणि हे मायनस फोर्टीन, लाईक टर्म सगळे एकत्र केले आपण. Seven M plus seven M minus seven M get cancel झाले. या ठिकाणी बघा मायनस मायनस प्लस होतं, साईन मायनस येतं, त्यामुळे इथे येणारी व्हॅल्यू काय येणार आहे, फोर प्लस टू सिक्स आणि इथं आले टू म्हणजे minus twenty six is the correct answer. आहे का ऑप्शन? येस, थर्ड वन जो ऑप्शन आहे तो काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. ओके, स्कॉलरशिपसाठी बघतोय आपण algebraic expression twenty nine point two practice exercise बघतोय आपण. आताच आपण फर्स्ट क्वेश्चन बघितलेला आहे, आता आपण सेकंड क्वेश्चन या ठिकाणी बघणार आहे. आवाज आणि स्क्रीन ठीक आहे का? असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तरीही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. ओके, आणि क्लास एटचे आपण बाकीचेही व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, लेसन सगळे, तेही तुम्ही बघू शकता. ओके, सेकंड क्वेश्चन काय दिलेलं आहे बघा, y is a twice of a x, म्हणजे एक्स काय काय दिलेलं आहे, वाय हा ट्वाइस आहे कशापेक्षा, एक्स पेक्षा. Okay, and thrice that of z, आणि झेड पेक्षा काय आहे आपला, थ्राईस आहे. ओके, वाय ची व्हॅल्यू ऍक्च्युली. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे, if z is equals to two, if z is equals to two दिलेला आहे, फाइंड the values of, कशाची व्हॅल्यू काढायची आहे बघा आपल्याला, तर two x plus sorry minus y plus z bracket cube याची व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. त्याआधी आपण काय करू शकतो, एक्स आणि वायच्या व्हॅल्यू काढून घेऊ शकतो, ज्याच्यावरून झेड ची व्हॅल्यू आहे, बरोबर आहे. आता इथं बघा झेड is equals to काय होतं आपले, थ्री वाय होते, म्हणजेच इथं काय आले, two is equals to three y आले आणि हे थ्री इकडे डिवाइडमध्ये गेले तर वाय ची व्हॅल्यू काय आली आपली, तर टू अपॉन थ्री आली, बरोबर आहे. त्याच पद्धतीने इथे एक्स मध्ये जर टाकली वाय ची व्हॅल्यू तर x is equals to two into y किती आपला, तर टू अपॉन थ्री आहे, म्हणजेच फोर अपॉन किती आला, थ्री आला, बरोबर आहे. त्या ज्या सगळ्या व्हॅल्यू आहेत त्या या ठिकाणी टाकून काढू शकता किंवा ज्या इथल्या व्हॅल्यूज आहेत त्याही काढून तुम्ही आन्सर्स फाइंड आउट करू शकता. तर बघा एक काम करू, दोन्ही मेथडने आपण सॉल्व्ह करू. फर्स्ट बघा आपण काय करू, इथं ज्या गिव्हन व्हॅल्यूज होत्या त्या सबस्टिट्यूट करू. म्हणजे इथं काय आले, टू इंटू ब्रॅकेट एक्स ची व्हॅल्यू काय होती आपली, two y minus y plus Z ची व्हॅल्यू काय होती आपली, थ्री वाय आणि होल ब्रॅकेट स्क्वेअर होता. मेथड फर्स्ट, दोन मेथडने एक्झाम्पल सॉल्व्ह करतोय आपण. आता इथं बघा ब्रॅकेट आहे तसाच, टू टू जा four y minus y plus three y आणि इथं आले ब्रॅकेट क्यूब. आता इथं प्लस करतो आपण, four plus three seven y झाले आणि सेव्हन मधून वन गेले, किती राहिले आपले, सिक्स वाय राहिले आणि होल ब्रॅकेट क्यूब आलेला आहे. ऍक्च्युली काहीतरी चुकतंय असं वाटतंय. क्वेश्चन्स एकदा परत एकदा रीड करूया आपण. काय सांगितलेलं आहे बघा, value of a y is twice that of x. Okay okay, आपण उलट्या पद्धतीनं क्वेश्चन्स या ठिकाणी राईट केलेला आहे. क्वेश्चन चुकीचा रीड केल्यामुळं थोडंसं हे प्रॉब्लेम आलेलं आहे. इथं काय सांगितलेलं आहे बघा, वाय ची व्हॅल्यू ही काय सांगितलेली आहे, ट्वाइस ऑफ the x, म्हणजे y is equals to two x दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, थ्राईस ऑफ the Z, म्हणजेच y is equals to thrice of the z दिलेला आहे. आणि फाइंड the values of, म्हणजे if z is equals to किती दिलेले आहे आपल्याला, टू दिलेले आहे, बरोबर आहे. कशाची व्हॅल्यू काढायची आपल्याला, तर two x minus y plus z bracket क्यूबची value या ठिकाणी काढायची आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी जर सबस्टिट्यूशन केले तर एक्स is equals to काय असणार आहे आपले टू इंटू काय असणार आहे हे वाय इकडं म्हणजे x is equals to y upon two होणार आहेत, म्हणून वाय अपॉन टू मायनस हे वाय तसेच राहतील plus z, z is equals to काय असणार आहे वाय अपॉन थ्री असणार आहे, त्यामुळे इथं काय आले आपले y upon three whole bracket cube. आता इथं बघा टू टू गेट कॅन्सल झाले आणि या ठिकाणी बघा प्लस वाय मायनस वाय होता त्यामुळे हेही कॅन्सल झालेलं आहे. पण आता झेड ची व्हॅल्यू म्हणजे इथं आपलं राहिले काय तर y upon three bracket cube आले, बरोबर आहे. पण वाय is equals to किती होते आपले थ्री झेड होते, त्यामुळे इथं थ्री झेड अपॉन थ्री घेतले आणि इथं ब्रॅकेट क्यूब म्हणजे थ्री थ्री गेट कॅन्सल झाला. आता इथं राहिले होते काय आपले तर झेडचा क्यूब आणि झेड काय आहे आपला तर टू आहे, त्यामुळे टू चा क्यूब हा काय असणार आहे या ठिकाणी एट असणार आहे. ओके, त्याच पद्धतीनं मी मगाशी म्हटलं त्या पद्धतीनं जर व्हॅल्यूज आपण काढत गेलो तर या ठिकाणी बघा काय होणार आहे. फर्स्ट आपण वाय ची व्हॅल्यू काढली तर इथं काय होईल आपले तर थ्री इंटू टू इथं आले सिक्स आले, बरोबर आहे, म्हणजेच y is equals to six आले. त्याच पद्धतीनं एक्स ची व्हॅल्यू काढली तर हा टू इकडे डिवाइड म्हणजे x is equals to actually हा y is equal x is equals to काय होतं आपलं तर वाय अपॉन टू म्हणजे सिक्स अपॉन टू म्हणजेच किती झाले आपले थ्री आले, म्हणजे एक्स is equals to किती आले थ्री. आता इक्वेशन काय होतं बघा, ही मेथड सेकंड आहे आपली, ठीक आहे. काय आहे बघा इथं टू इंटू एक्स, एक्स ची व्हॅल्यू किती आली आपली थ्री मायनस वाय ची व्हॅल्यू किती आली सिक्स प्लस झेड ची व्हॅल्यू किती आली two, okay bracket square. Three two जा किती झाले six minus six plus two bracket cube आहे, प्लस मायनस गेट कॅन्सल झाले, राहिले काय आपले टू, टू चा क्यूब म्हणजेच किती आले परत एकदा एट आलेलं आहे. ही आपली मेथड फर्स्ट, ही मेथड सेकंड. मेथड फर्स्ट मध्ये डायरेक्ट व्हॅल्यू सबस्टिट्यूट केलं आणि सेकंड मध्ये काय केलं तर इक्वेशन सॉल्व्ह केले, एक्स वाय झेडच्या व्हॅल्यू काढल्या आणि त्यामध्ये यामध्ये सबस्टिट्यूट केलेल्या आहेत. ठीक आहे, आवाज क्लिअर येतोय का? कमेंट करून नक्की सांगा. पुढचा क्वेश्चन घेऊया लवकरच. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, क्वेश्चन नंबर थ्री. ठीक आहे, चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ओके, ओके, आत्ताच आपण कुठला क्वेश्चन बघितला बघा, सेकंड बघितला. ठीक आहे, आता नेक्स्ट क्वेश्चन आहे कोणता आहे, क्वेश्चन नंबर थ्री. या ठिकाणी the product of P and nine is equal to the multiplicative inverse of P. म्हणजेच काय सांगितलेलं आहे आपल्याला question number three, multiplicative inverse म्हणजे काय, जर एखादा इनव्हर्स म्हणजे एखादा नंबर टू, टू चा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स काय असतो, तर टू हा काय होतो डिनॉमिनेटर जातो, म्हणजे वन अपॉन टू होतो. म्हणजे क्वेश्चन काय दिलेलं आहे आपल्याला, the product, product म्हणजे परत एकदा मल्टिप्लिकेशन आली आणि या ठिकाणी बघा P into nine is equals to answer काय दिलेलं आहे आपल्याला, मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स ऑफ अ पी असं हे या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. And find the value of a P या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. ओके, आता या ठिकाणी बघा हा जो पी होता तो काय होता आपला, तर एक काम करू शकतो, हा जो पी होता तो इकडच्या साईडला आला तर मल्टिप्लायडला जाईल, P square into nine is equals to काय होईल वन येईल, म्हणजेच P square is equals to one upon nine, कारण हा मल्टिप्लायडला होता इकडे गेल्यानंतर डिवाइडमध्ये. आता पी ची व्हॅल्यू काढायची आहे, त्यामुळे काय करणार आहे आपण taking square root. Taking square root घेतल्यामुळे इथं P is equals to plus minus one upon three किंवा वन अपॉन थ्री नुसती घेतली तरी चालेल, ते आता ऑप्शनवर डिपेंड होईल की आन्सर काय असणार आहे. म्हणजेच फक्त आपल्याला पॉझिटिव्ह आन्सर्स घ्यायचे आहेत, त्यामुळे इथं घेताना काय येणार आहे आन्सर वन अपॉन थ्री हे आन्सर असणार आहे. आता बघूया आपण फोर्थ क्वेश्चन्स. ठीक आहे, स्क्रीन व्हिजिबल आहे का, आवाज क्लिअर येतोय का तेही नक्की सांगा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फोर्थ वन क्वेश्चन बघतोय. फोर्थ वन क्वेश्चन्स मध्ये आपण ए is equals to काय दिलेलं आहे बघा या ठिकाणी, A is equals to four point five दिलेला आहे, B is equals to two point three दिलेला आहे and C is equals to one point seven दिलेला आहे. आणि व्हॅल्यूज कशाची काढायची आपल्याला, तर four A minus three B plus C is equals to how much हे आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपण काय करणार आहे, आता four into A, four into A म्हणजे ए किती आपला तर फोर पॉईंट फाय आहे, त्यामुळे या ठिकाणी बघा फोर इंटू ए, ए ची व्हॅल्यू किती आहे फोर पॉईंट फाय, हा एक ब्रॅकेट सॉल्व्ह करा, मायनस थ्री इंटू बी ची व्हॅल्यू टू पॉईंट थ्री किंवा इथं दोघांच्यात मल्टिप्लिकेशन साईन द्या आणि हा एक ब्रॅकेट तयार करा, प्लस सी, सी किती आहे आपला वन पॉईंट सेवन. ठीक आहे, आता मल्टिप्लिकेशन्स, जर तुम्हाला डेसिमल पॉईंटच्या मल्टिप्लिकेशन्स किंवा ऍडिशन सबस्ट्रॅक्शन्स किंवा डिवायडेशन जमत नसेल तर त्याचेही स्पेसिफिक व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि ते तुम्ही काय करू शकता, बघू शकता. ठीक आहे, तर बघा इथं four into four point five किती झाले, फोर फाय जा twenty two carry, four four जा सिक्स्टीन, सिक्स्टीन प्लस टू म्हणजेच किती झाले एटीन पॉईंट झिरो. ठीक आहे, मायनस परत एकदा मल्टिप्लिकेशन, थ्री थ्री जा नाईन आणि थ्री टू जा सिक्स म्हणजे सिक्स पॉईंट नाईन आले, प्लस वन पॉईंट सेवन. आता फर्स्ट आपण काय करतो, ऍडिशन करतो, म्हणून इथं काय केले बघा, eighteen point zero plus one point seven addition केली, हे सेवन आले, हे नाईन आले, हे वन आले. ओके, आता मायनस काय करणार आहे आपण, six point nine, six point nine. Okay, seventeen मधून नाईन गेले किती राहिले, एट राहिले, कॅरी ओव्हर परत दिला आपला, नाईन मधून सेवन गेले किती राहिले, टू राहिले, इथला काय आणि इथला वन म्हणजे ट्वेल्व पॉईंट एट हे काय असणार आहे याचं आन्सर असणार आहे. ऑप्शन आहे का, तर yes, fourth one option is the काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. आता त्याच पद्धतीनं बघा, जो फाइंड नाही वेगळा क्वेश्चन आहे, आपण सॉल्व्ह करून देऊया. Fifth one question, fifth one question काय दिलेलं आहे आपल्याला बघा या ठिकाणी, तर A minus three B minus five C काय सांगितलंय, फाइंड the values of, याची व्हॅल्यूज आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायची आहे. पण देताना आपल्याला काय दिलेलं आहे बघा, A is equals to thirteen B minus fifteen दिलेलं आहे, B is equals to three C plus four आणि C is equals to minus one दिलेलं आहे. बरोबर आहे. आता एक काम करू शकतो, एक तर मगाशी जसं त्या पद्धतीने सोडवलं दोन मेथडमध्ये त्या पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो, किंवा डायरेक्टली काय करू शकतो, हे जे इक्वेशन आहे ते सी फॉर्म मध्ये आणू शकतो. म्हणजेच काय करायला लागेल बघा, इथे एक एकदा सॉल्व्ह करून घ्यावं लागेल आपल्याला. आता सी ची व्हॅल्यू इथं आहे ऑलरेडी, त्यामुळे बी च्या ठिकाणी आपण हे इक्वेशन इथं सबस्टिट्यूट करू शकतो आणि इथं ह्या बी च्या ऐवजी आपण काय करू शकतो बघा, थर्टीन इंटू ब्रॅकेट, आता सी ची म्हणजेच बी ची व्हॅल्यू काय होती तर थ्री सी प्लस फोर होती आणि हे मायनस फिफ्टीन म्हणजेच काय आले, थर्टीन थ्री जा किती होतात thirty nine C plus thirteen four जा fifty two plus five. Okay, म्हणजेच काय आले थर्टी नाईन सी आणि इथे किती आले बघा, प्लस हे सेवन आणि हे फाय आले. ओके, म्हणजे आता ए ची व्हॅल्यू जी असणार आहे thirty nine C plus fifty seven असणार आहे, बी ची असणार आहे थ्री सी प्लस फोर आणि सी ची मायनस वन, ती आपण नंतर सबस्टिट्यूट करू किंवा या ठिकाणी करून घेतली तरीही चालेल. तरी तसं जर केलं तर या ठिकाणी बघा three into minus one plus four म्हणजेच किती व्हॅल्यू आली बघा, मायनस थ्री प्लस फोर म्हणजेच या ठिकाणी वन आली बी ची. ठीक आहे, आणि ए ची काय असणार आहे इथं thirty nine into minus one plus fifty seven म्हणजेच minus thirty nine plus fifty seven म्हणजेच किती आले बघा, तर सतरा, सेव्हन्टीन मधून नाईन गेले एट कॅरी ओव्हर, फाय मधून फोर गेले वन राहिले. ओके, म्हणजे एटीन आले. ए ची व्हॅल्यू किती आली ती eighteen minus three into B, B ची व्हॅल्यू किती आली ती one minus five into C ची value minus one is equals to. ठीक आहे, हे एटीन तसेच राहिले, हे minus three minus minus plus eighteen plus five किती होतात तर ट्वेंटी थ्री, बरोबर आहे. आणि हे मायनस थ्री म्हणजे आन्सर किती असणार आहे आपलं ट्वेंटी is the answer. आहे का ऑप्शन? ऍक्च्युली ऑप्शन्स नाहीये, ऑप्शन झिरो आलेला आहे यामध्ये, म्हणजे आपण कुठलं तरी सॉल्व्ह करताना आपलं एक्झाम्पल्स रॉंग झालेलं आहे. परत एकदा आपण सॉल्व्ह करूया हे. ठीक आहे, आता बघा इक्वेशन दिलेलं आहे आपल्याला A minus three B minus five C is equals to find करायचं आहे. राईट करून घेऊया. A is equals to thirteen B minus fifteen, B is equals to काय दिलेलं आहे आपल्याला थ्री सी प्लस फोर दिलेलं आहे and C is equals to minus one दिलेलं आहे. ठीक आहे, आता बघूया ए सबस्टिट्यूट करत जाऊया व्हॅल्यूज, म्हणजे आपल्याला आन्सर्स फाइंड आउट होईल. किंवा आता इथं बघा सी ची व्हॅल्यू या ठिकाणी सबस्टिट्यूट केली तर इथं बघा three into minus one plus four म्हणजेच minus three plus four plus minus minus biggest नंबरचं साईन म्हणजे B is equals to one आले आपले. त्याच पद्धतीनं इथं thirteen into one minus fifteen म्हणजे थर्टीन मायनस फिफ्टीन आले, म्हणजे तिथं आले आपले मायनस टू. ठीक आहे, मगाशी आपल्या आन्सर काढायला काय झालं होतं, रॉंग झालं होतं, त्यामुळे डायरेक्टली आपण काय करूया इथं व्हॅल्यूज टाकूया. ए ची व्हॅल्यू काय होती इथं minus two minus three into B, B किती आहे one minus five into C, C किती आहे आपला minus one is equals to zero, म्हणजेच minus two minus three is equals to zero नाहीये. मला इक्वेशन्स राईट करायची सवय असल्यामुळे मी ते लिहिलेलं आहे. Minus minus plus sign minus आणि प्लस फाय म्हणजे इथं आले झिरो. आहे का ऑप्शन? तर येस, फोर्थ वन जो ऑप्शन आहे तो काय आहे आपला करेक्ट ऑप्शन आहे. ओके, आता बघूया आपण सिक्स्थ वन ऑप्शन.
आवाज क्लिअर येतोय का? आवाज क्लिअर येत नसेल तर कमेंट करून सांगा. क्वेश्चन नंबर सिक्स आपण या ठिकाणी बघत आहोत. क्वेश्चन नंबर सिक्स मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, five y cube minus three x y square plus four x square y plus six x cube is subtracted from असं सांगितलेलं आहे. म्हणजे सबस्ट्रॅक्टेड फ्रॉम म्हणजे पुढच्या इक्वेशन मधून मागचं इक्वेशन काय करायचंय, सबस्ट्रॅक्ट करायचं आहे. ठीक आहे, आणि ते कसं सॉल्व्ह करायचं हे आपण आता बघूया. इक्वेशन्स काय आहेत बघा आपले, तर five x cube plus four x square y minus three x y square plus six y cube, okay sorry cube आहे इथं, हे एक इक्वेशन आहे. मायनस इंटू ब्रॅकेट काय असणार आहे बघा परत, five y cube minus three x y square plus four x y x square y आहे आणि प्लस सिक्स एक्स क्यूब आहे. ठीक आहे, आता हे सबस्ट्रॅक्ट करून बघूया काय आन्सर येते ते. आता या ठिकाणी काय होणार आहे आपलं, तर हा जो होल ब्रॅकेट आहे ऍज it is तसाच राहणार आहे. म्हणजेच काय झाले तर five x cube plus four x square y minus three y square plus six y cube. ठीक आहे, आता मायनस साईन ब्रॅकेटच्या बाहेर असल्यामुळे आतले साईन सगळे काय होणार आहेत, चेंज होणार आहेत. म्हणजेच काय झाले बघा, minus five y cube minus minus plus काय असणार इथं three x y square minus, हे प्लस असल्यामुळे plus minus minus four x square y आणि इथं परत एकदा मायनस सिक्स एक्स क्यूब. ठीक आहे, आता लाईक टर्म्स कोणकोणच्या आहेत त्या एकत्र करून ते सॉल्व्ह करून घेऊ. आता बघा फर्स्ट फाय एक्स स्क्वेअर आणि मायनस सिक्स एक्स स्क्वेअर, दुसरा अजून एक्स स्क्वेअरची टर्म आहे का, एक्स क्यूबची, सॉरी एक्स क्यूबची टर्म, ठीक आहे, नाहीये, त्यामुळे कुठली टर्म राहिली बघा, five x cube minus six x cube आली. ठीक आहे, next plus four x square y, x square y ची दुसरी टर्म आहे आपली ही आहे, त्यामुळे प्लस आणि इथं मायनस त्यामुळे ते काय झालेले कॅन्सल झालेली आहे. नेक्स्ट बघा मायनस हे आणि हे प्लस असल्यामुळे ही पण टर्म काय झालेली आहे, कॅन्सल झालेली आहे. आता राहता राहिलेल्या टर्म्स कुठल्या, तर वाय क्यूबच्या टर्म राहिल्या आणि त्या आहेत आपल्या six y cube minus five y cube. आता प्लस मायनस ह्या दोन आणि ह्या दोनच्या टर्म ऍडिशन सबस्ट्रॅक्शन करून सॉल्व्ह करून घ्या. प्लस मायनस मायनस बिगेस्ट नंबरचं साईन म्हणजे इथं आले minus x cube, plus minus minus biggest नंबरचं साईन म्हणजे वाय क्यूब, म्हणजेच y cube minus x cube हे काय असणार आहे याचं आन्सर असणार आहे. ऑप्शन आहे का? तर यस, थर्ड वन जो ऑप्शन आहे तो काय असणार आहे याचा करेक्ट ऑप्शन असणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघणार आहोत आपण, पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, आत्ताच आपण कोणता क्वेश्चन बघितलेला आहे? फोर्थ म्हणजे सिक्स्थ वन क्वेश्चन बघितलेला आहे. Exercise twenty nine point two चालू आहे आपली, त्यातला सिक्स्थ वन क्वेश्चन आता सॉल्व्ह केलेला आहे. आणि सेव्हन्थ वन क्वेश्चन काय दिलेले आहे बघा, तर x is equals to one, y is equals to two दिलेला आहे आणि z is equals to minus three दिलेला आहे. आणि व्हॅल्यू काय काढायची आपल्याला, तर x plus y minus z bracket square याची व्हॅल्यू काय असेल हे आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. आता या ठिकाणी बघा ज्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत त्या सबस्टिट्यूट करा, म्हणजे इथं आले वन प्लस टू, आता इथं मायनस झेड आहे त्यामुळे हे मायनस, त्यामुळे इथं आले plus bracket square, two plus one three, three plus three six आले आणि सिक्स स्क्वेअर हा काय असतो आपला थर्टी सिक्स असणार आहे. ऑप्शन आहे का? तर आहे. Third one option is the काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. पुढचा क्वेश्चन घेऊया, थोडासा वेगळा आणि इंटरेस्टिंग क्वेश्चन्स आहे या ठिकाणी बघा. आता या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, हंड्रेड मायनस येतं बघा hundred one zero three into ninety seven minus काय सांगितलेलं आहे इथं one zero five into ninety five, ठीक आहे, is equals to x square. आणि काय करायला सांगितलेलं आपल्याला, तर एक्सची जी व्हॅल्यूज आहे ती आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायची आहे. ओके, आता या ठिकाणी काय करू शकता, एक सिंपल फॉर्म मध्ये जर सॉल्व्ह करत गेला तर या ठिकाणी बघा ज्यावेळेला मल्टिप्लिकेशन आहे तर एक ऑब्झर्वेशन केलं तर हंड्रेडचा प्लस थ्री आहे आणि मायनस थ्री आहे, त्यामुळे इथं काय ब्रॅकेट येतील बघा आपले फर्स्ट ब्रॅकेट म्हणजेच हंड्रेड प्लस थ्री आणि hundred minus three. Okay, minus म्हणजे हा एक वेगळाच आहे. इथं पण बघा hundred plus five hundred minus five म्हणजे हंड्रेड प्लस फाय आणि hundred minus five. Okay, is equals to x square.
ऑब्झर्वेशन केलं तर आयडेंटिटी यूज केलेली आहे, A plus B A minus B, A plus B A minus B. त्यामुळे या ठिकाणी म्हणजे फर्स्ट ह्याच्यात येताना काय येणार आहे आपले हंड्रेड स्क्वेअर मायनस थ्रीचा स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट इथं काय असणार आहे आपले हंड्रेड स्क्वेअर मायनस फायचा square is equals to x square. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा हंड्रेडचा स्क्वेअर मायनस थ्रीचा स्क्वेअर आहे, इथं पण हंड्रेड स्क्वेअर मायनस फायचा स्क्वेअर आहे. आता हे कॅल्क्युलेशन आपण करू शकतो, म्हणजे हंड्रेडचा स्क्वेअर हा काय असणार आहे आपला, तर इथं हा डायरेक्टली असं करू शकतो आपण hundred square minus three square आणि हा ब्रॅकेटमध्ये सॉल्व्ह केलं तर hundred square minus minus plus five square is equals to x square. आता हे प्लस मायनसची टर्म होती त्यामुळे काय झाली, गेट कॅन्सल झाली, त्या सॉल्व्ह करायची काही गरज नाही. थ्रीचा स्क्वेअर हा काय असतो nine plus twenty five, twenty फायचा square हा ट्वेंटी फाय असतो प्लस एक्स स्क्वेअर. ठीक आहे, म्हणजेच किती आले आपले तर सिक्स्टीन आले, सिक्स्टीन सॉरी किती होतात बघा nine plus five four carry over म्हणजे three thirty four x square आली इथं. ठीक आहे, म्हणजेच जो आहे त्याचा आन्सर आहे का ऑप्शन यामध्ये एक्स is equals to नाहीये, तर ऍक्च्युली थ्री थ्री जा नाईन आणि हे बरोबर तर आहे minus minus five three three जा नाईन. ऍक्च्युली हे मायनस साईन तसंच ठेवलेलं आहे आणि थ्रीचा स्क्वेअर हा नाईन आहे, इथं मायनस नाईन होता, सॉरी ते चुकून माझ्याकडून हे झालेलं आहे. प्लस मायनस मायनस बिगेस्ट नंबरचं साईन, त्यामुळे इथं काय होणार आहेत आपले तर सिक्स्टीन येणार आहेत आणि एक्सची एक्स स्क्वेअरची जी व्हॅल्यू आहे ती किती असणार आहे या ठिकाणी सिक्स्टीन असणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण या ठिकाणी. बाहेरच्या आवाजामुळे थोडंसं डिस्टर्ब होतंय पण ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन सांगितलेले बघा, which of the expression is a not equal असं विचारलेलं आहे आणि त्यामध्ये P minus Q plus R दिलेला आहे. फर्स्ट टर्ममध्ये आपल्याला P minus R plus Q दिलेला आहे आणि ऍक्च्युअलमध्ये ते फक्त इक्वेशन करेक्ट नाहीये, कारण वरचं जे इक्वेशन दिलेलं आहे त्यामध्ये आर ची व्हॅल्यू आपली पॉझिटिव्ह आहे आणि इकडच्या इक्वेशनमध्ये काय दिलेलं आहे निगेटिव्ह आहे, त्यामुळे त्याचं डायरेक्टली आन्सर तुम्ही राईट करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी आपला ट्वेंटी नाईन पॉईंट टू संपलेला आहे. नेक्स्ट टाइम आपण ट्वेंटी नाईन पॉईंट थ्री घेणार आहोत. आजचं लाईव्ह स्ट्रीम आपण या ठिकाणी संपवत आहोत. ठीक आहे.